आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
अंगावर थरकाप आणणारी ही दृश्य आहेत कल्याण बदलापूर राज्य महामार्गावरील. यामध्ये एक कार चालक दुसऱ्या गाडीला जोरदार धडक देताना दिसतोय. हा व्हिडिओ पाहून कोणाचाही संताप अनावर होईल. हा कार चालक एवढ्यावरच थांबला नाही तर त्यानं दोघांना फरफटत सुद्धा नेलं. ज्या गाडीला तो धडक देत होता त्या गाडीमध्ये त्याची पत्नी, मुलगा आणि इतर नातेवाईक सुद्धा प्रवास करत होते. हा सर्व प्रकार तिथेच असणाऱ्या एका प्रत्यक्षदर्शीने आपल्या मोबाईलमध्ये कैद केला आणि हा व्हिडिओ सोशल मीडियावर सुद्धा मोठ्या प्रमाणावर व्हायरल होताना दिसतोय. जाणून घेऊयात नेमकं त्या ठिकाणी काय घडलं. अंबरनाथ येथील कल्याण बदलापूर राज्य महामार्गावरील चिखलोली भागात मंगळवारी संध्याकाळी कौटुंबिक वादातून घरातीलच व्यक्तीनं दुसऱ्या वाहनामध्ये बसलेल्या आपल्या कुटुंबातील सदस्यांच्या वाहनाला समोरून जोरदार धडक दिली. खुलेआमपणे या व्यक्तीनं आपल्याच कुटुंबातील सदस्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला. या माथेफिरू वाहन चालकाच्या धडकेत दोन नागरिक सुद्धा गंभीर जखमी झालेत. या प्रकरणी अंबरनाथ पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत सुरू होती. बदलापूर इथे राहणारे सतीश शर्मा यांचे वडील बिंदेश्वर शर्मा हे त्यांच्या कुटुंबातील सतीशची पत्नी, नातू तसेच इतर सदस्यांना घेऊन कुलाबा मुंबई इथल्या आपल्या निवासस्थानी निघाले होते. मात्र सतीश यांचा पत्नी तसेच कुटुंबातील इतर सदस्यांसोबत वाद झाला होता आणि या वादातूनच सतीश हा आपल्या कुटुंबाच्या वाहनाचा पाठलाग करत होता. राज्य महामार्गावर त्यानं आपल्या कुटुंबाच्या वाहनाला पाठीमागून जोरदार धडक दिली. तसेच रस्त्यावरील दोन पादचाऱ्यांना सुद्धा फरफटत नेलं. सतीशने आपली गाडी पुढे नेली आणि त्यानंतर पुन्हा तो मागे वळाला. मागे वळून सुद्धा त्यानं पुन्हा आपलं कुटुंब ज्या गाडीत बसलेलं आहे त्या गाडीला जोरदार धडक देण्याचा प्रयत्न केला. या घटनेमध्ये दुसऱ्या वाहनामागे असलेले मोटरसायकल स्वार ओम चव्हाण आणि हर्ष बेलेकर हे सुद्धा जखमी झाले. हा सर्व प्रकार पाहून आजूबाजूच्या
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता पुकाचे.
गोकुळ दुधा इतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.